नमस्कार, माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हिलर आहे आणि E F T trainer आहे. माझ्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी असं म्हणते की मी एक E F T trainer आहे. तर हे E F T हे काय आहे हे आज आपण समजून घेऊया. तर E F T त्याच्या नावातच आहे की ही एक मेडि मेरेडियन थेरपी आहे जी सायकोलॉजीवर बेस्ड आहे आणि त्याचं फुल फॉर्म असं आहे की emotional freedom technique. E F T म्हणजे Emotional Freedom Technique. तर इंडियामध्ये हे मीन्स डॉक्टर गॅरी कर्ग यांनी नाईन्टीन नाईन्टीमध्ये ह्या टेक्निकचा शोध लावला, ह्या थेरपीचा. आणि other countries in other countries it is widely used and well known, but इंडियामध्ये एवढी पॉप्युलर ही टेक्निक अजून तरी नाही आहे आणि त्याचा एवढा प्रसार झालेला नाही. पण खूप प्रभावशाली आहे ही टेक्निक. ही टेक्निक वापरून आपल्या आतले आपण दूषित पॅटर्न्स म्हणजे निगेटिव्ह सगळ्या इमोशन्स आणि ज्या लिमिटिंग बिलिव्हिंग पॅटर्न्स आहेत आपले आणि ज्या निगेटिव्ह धारणा आहेत आपल्या आयुष्याबद्दलच्या, त्या रिलीज करू शकतो. आणि त्या रिलीज करून आयुष्याचा प्र प्रवास एका नव्या दिशेने आणि एक सुखमय सुखमयकारक असा सुरुवात करू शकतो. तर ई एफ टीमध्ये हा काही ॲक्युप्रेशर पॉईंट वापरून, आपल्या बॉडीवरती काही ॲक्युप्रेशर पॉईंट वापरून तिथे टॅप करून ती निगेटिव्हिटी किंवा तो दूषित भावना, तो दूषित पॅटर्न आपण रिलीज करतो. तर ह्या पॉईंटला करंट टच पॉईंट म्हणतात. आणि हे one two three four five six seven आणि एट, हे एट पॉईंट इथे मेरिडियन पॉईंट म्हणतात. इथे पण टॅपिंग केलं जातं. तर ह्या पॉईंटवरती आपण आपला प्रॉब्लेम ॲड्रेस करत असतो. ॲड्रेस करत असतो म्हणजे तो प्रॉब्लेम आपण जो काही आहे तो माइंडमध्ये आणून तो प्रॉब्लेम आपण इथं तीन वेळा म्हणायचा, रिपीट करायचा. आणि ह्या पॉईंट्सवरती जे आधी दाखवलेत आठ आठ पॉईंट्स, त्या पॉईंट्सवरती एट पॉईंट्सवरती रिलीज असं म्हणून किंवा पॉझिटिव्ह अफर्मेशन्स देऊन तो दूषित संस्कार रिलीज करायचा. सी अगेन मी म्हणेल किंवा मी सांगते आंबा खूप गोड आहे, खूप गोड आहे, मस्त आहे, but unless and until you taste तोपर्यंत त्याची स्वीटनेस तुम्हाला कळणार नाही. तसंच आहे हे टेक्निक. म्हणजे जे यूज करतायत आणि ज्यांनी यूज केलं त्यांच्या आयुष्यात, दे ओनली नोज की ह्याचं इम्पॉर्टन्स किती आहे. आणि जर तुम्ही केलंच नाही तर तुम्हालाही त्याचं कळणार नाही. So why not to try something which is very less time consuming and very easily by sitting at home you can, if you have something like this, if you can change your life, then why not should give a try. तर सुरुवात करते, सिम्पलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते.
आज आपण एक बेसिक इमोशन राग हे इमोशन घेऊन टॅपिंग करूया. इथे मी जनरल स्टेटमेंट घेते, पण तुम्ही इथे टॅपिंग करताना मी जेव्हा तिथे एक्स वाय झेड असं म्हणेल तिथे तुमचा तो प्रॉब्लेम माइंडमध्ये आणा, ॲड्रेस करा. आणि ती व्यक्ती जेव्हा मी असं म्हणेल एक्स वाय झेड, तिथे सुद्धा तुम्हाला कुठल्या व्यक्तीचा राग असेल, तिरस्कार असेल, ती तो पॉ प्रॉब्लेम ॲड्रेस करा आणि मग माझ्यासोबत टॅपिंग करा. ठीक आहे, स्टार्ट करूयात. माझ्या आयुष्यात जी काय एक्स वाय झेड घटना घडली त्याचा मला खूप त्रास झाला, मला खूप राग आला. अजूनही ती घटना माझ्यासमोर आली किंवा ती एक्स वाय झेड व्यक्ती माझ्या डोळ्या माझ्यासमोर आली तरी माझी तळपायाची आग मस्तकाला जाते, मला खूप चिडचिड होते, राग येतो, तिरस्कार वाटतो. असं असलं तरी मी स्वतःला अंतःकरणापासून स्वीकारते, निरपेक्ष प्रेम करते, क्षमा करते आणि या सगळ्या निगेटिव्ह इमोशन्समधून मी स्वतःला सहजी आणि पूर्णपणे रिलीज होऊ देते. माझ्या आयुष्यात जी काही घटना घडली, एक्स वाय झेड जी काही घटना घडली तिचा मला खूप त्रास झाला, अजूनही होतो, खूप राग येतो, चिडचिड होते. ती व्यक्तीचं नाव जरी आठवलं तरी खूप राग येतो. असं असलं तरी मी स्वतःला अंतःकरणापासून स्वीकारते, निरपेक्ष प्रेम करते, क्षमा करते आणि या सगळ्या निगेटिव्ह इमोशन्समधून स्वतःला सहजी आणि पूर्णपणे रिलीज होऊ देते. माझ्या आयुष्यात जी काही घटना घडली तिचा मला खूप त्रास झाला, खूप राग आला, अजूनही राग येतो आणि ती घटना आठवली, ती व्यक्ती समोर आली तरी खूप चिडचिड होते. असं असलं तरी मी स्वतःला अंतःकरणापासून स्वीकारते, निरपेक्ष प्रेम करते, क्षमा करते आणि या सगळ्या निगेटिव्हिटीतून, ह्या रागातून, ह्या हेट्रेटमधून, ह्या अँगरमधून मी स्वतःला सहजी आणि पूर्णपणे रिलीज होऊ देते. I release this anger, I release this anger, I release this anger, I release this anger, I release this hate, I release this hate, I release this hate, I release this anger, I release this hate, I release, release, release and let go, release and let go, release and let go, release and let go, release, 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 release. I am happy, I am healthy, I am happy, I am healthy, happy, healthy, strong and stable. I am beautiful, I am happy, healthy, strong and stable, I am beautiful. तर इतकं सोपं आणि इतकं प्राय म्हणजे विना खर्च करता तुम्ही करू शकता.
तर इ- ह्या पॉईंटला परत एकदा सांगते, ह्या पॉईंटला करा टच ऑफ पॉईंट म्हणतात. इथे प्रॉब्लेम ॲड्रेस करायचा आणि हे एट मेरिडियन्स पॉईंट जे दाखवले तिथे तो रिलीज करायचा प्रॉब्लेम. आणि इथे साधारणतः असं पद्धत आहे की इथे तीन वेळा करायचं आणि मग इथे पण तीन वेळा करायचं, म्हणजे तुमचा एक प्रोटोकॉल पूर्ण होतो, तुमचं एक स्टेटमेंट कंप्लीट होतं. असे राऊंड तुम्ही जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुम्हाला रिलीज मिळतोय तोपर्यंत करू शकता. आणि खरंच ट्राय करा, खूप फरक पडतो. मी तुम्हाला सांगायचं विसरले, पण टॅपिंग करायच्या आधीच तुमच्या मना मनामधली तीव्रता तुम्ही गेज करा रागाची, आणि टॅपिंग झाल्यानंतरची तीव्रता तुम्ही गेज करा. स्लाइटली का होईना you will feel the difference की आधी किती तीव्रता होती आणि नंतर किती तीव्रता जाणवते त्या रागाची. आणि इथे जेव्हा आपण तो राग रिलीज करतोय तेव्हा आपण कुठेही त्या व्यक्तीला माफ करत नाहीये. जर तुम्ही माफ करू शकला तर वेल अँड गुड, पण इथं आपला पर्पज असा आहे की त्या रागाचा, त्या अँगरचा, त्या घटनेचा माझ्या सिस्टीमवरती जो काही इम्पॅक्ट झाला आहे, मला जो काही त्रास झाला आहे, त्यातून मला स्वतःला बाहेर काढायचं. We are not pleasing. इथं आपण दुसऱ्या त्या व्यक्तीला काही करत नाही, आपण आपल्या स्वतःवरती काम करतोय. आणि सी सायंटिस्ट लोक हे सांगतात, सायन्स हे सांगतं की ninety percent of the your diseases, त्याचा गाभा, त्याचं मूळ कारण हे तुमच्या मानसिक भावना आहेत, हे तुमचे इमोशन्स आहेत, हे तुमचे बिलिव्हिंग सिस्टम्स आहेत आयुष्याबद्दलचे आणि पॅटर्न आहेत. आपण म्हणजे राग, दुःख, परत जलसी, आयुष्यात वाटणारी कमतरता, लॅक, गिल्ट असेल स्वतःबद्दल काही, ह्या सगळ्या निगेटिव्ह भावना घेऊन जगत असतो, आयुष्य जगतोय, जगत असतो. पण ते बॅगेज इतकं हेवी होत चाललंय, इतकं हेवी होत चाललंय आणि त्याचा इम्पॅक्ट कुठे ना कुठेतरी त्या भावनांना बाहेर पडायचा असतो, उद्रेक व्हायचा असतो. तर त्याचं स्वरूपात त्याचं स्वरूप ते डिसिजेसमध्ये होतं असं नाईंटी पर्सेंट सायन्स तरी सांगतं. तर ह्या ई एफ टीशी रिलेटेड म्हणजे मी असं जसं सांगितलं की अदर कंट्रीजमध्ये खूप वेल नोन आहे आणि वाईडली युज्ड आहे. तर त्याच्या रिलेटेड एक व्हिडिओ आहे की ऑलिम्पिक प्लेयर जे आहेत ते त्यांच्या ऑलिम्पिक मॅचच्या आधी ग्राउंडवर ई एफ टी टॅप करतायत, म्हणजे इतकं त्याचं महत्त्व त्यांना कळलेलं आहे. तर तो त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या शेवटी देते, बघा, ट्राय करा, वेगवेगळ्या इमोशन्स वापरून टॅपिंग करा, तुम्हाला ज-, जमतंय का बघा. आणि असंच वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या इमोशन्ससाठी करूयात. <clears throat> So धन्यवाद.